घरगुती भांडी योजनेसाठी पंधराशे रुपयांची अवैध वसुली केल्याचा आरोप. दोन वर्षापासून लाभ न मिळाल्याने महिलांची सेतू केंद्रात विचारणा. झेरॉक्स केंद्रावर पुन्हा गैरप्रकार, चौकशीची मागणी. बांधकाम कामगारांसाठी शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळावा यासाठी सध्या ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू आहे. याच अंतर्गत घरगुती भांडी वितरण योजनेसाठी अर्ज करताना दिग्रस तहसील चौकातील श्री सामतदादा झेरॉक्स केंद्रात केवळ शंभर रुपये शुल्क आकारले जाणे अपेक्षित असताना याच केंद्रावर अनेक बांधकाम मजूर महिलांकडून पंधराशे रुपये घेण्यात आल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. या प्रकारामुळे दिग्रस शहरात खळबळ उडाली आहे. संबंधित बांधकाम मजूर महिलांनी सांगितले की त्यांनी सुमारे दोन वर्षापूर्वी घरगुती भांडी योजनेसाठी अर्ज भरले होते, मात्र अद्यापही त्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. वारंवार वाट पाहूनही काहीच प्रतिसाद न मिळाल्याने अखेर महिलांनी दिग्रस येथील सेतू केंद्रात जाऊन विचारणा केली. त्यावेळी अर्ज प्रक्रियेबाबत आणि शुल्काबाबत माहिती घेत असताना त्यांना ऑनलाईन अर्जासाठी इतकी मोठी रक्कम आकारली जाणे चुकीचे असल्याचे समजले. यानंतर महिलांनी आपल्याकडून जादा पैसे कशासाठी घेतले याबाबत विचारणा करण्यासाठी आज सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी श्री सामतदादा झेरॉक्स केंद्रात भेट दिली असता केंद्र चालकांनी महिलांना उद्धट वागणूक देत उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप महिलांनी केला आहे. महिलांनी शांतपणे विचारणा केली असता समाधानकारक उत्तर न देता टाळाटाळ करण्यात आल्याने महिलांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. अनेक बांधकाम मजूर महिला या अशिक्षित अथवा अल्पशिक्षित असून ऑनलाईन अर्ज प्रक्रियेची पुरेशी माहिती नसल्याचा गैरफायदा घेऊन त्यांची आर्थिक लूट करण्यात आली असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. शासनाची योजना गरीब व गरजू कामगारांसाठी असताना अशा प्रकारे अवैध वसुली करणे अन्यायकारक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. विशेष बाब म्हणजे याच श्री सामतादादा झेरॉक्स केंद्रावर यापूर्वी बोगस शिक्के मारल्याप्रकरणी पोलिसात तक्रार दाखल झाली होती आणि त्या तक्रारीनुसार संबंधिताविरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे या केंद्राचा वादग्रस्त इतिहास पाहता पुन्हा एकदा गैरप्रकार झाल्याचा आरोप अधिक गंभीर मानला जात आहे. दरम्यान बांधकाम मजूर महिलांनी या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करी, तसेच दोन वर्षापासून प्रलंबित असलेल्या अर्जाची तात्काळ तपासणी करून लाभ देण्यात यावा अशी मागणी संबंधित विभाग व प्रशासनाकडे महिलांची आर्त हाक आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेबाबत स्पष्ट सूचना फलकावर लावून मजुरांमध्ये जनजागृती करावी अशी मागणी करण्यात येत आहे. प्रशासन या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेते का याकडे आता संपूर्ण दिग्रस शहराचे लक्ष लागले आहे.